शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील कापूस शेतकरी असो किंवा इतर सर्व शेतकरी असो, मान्सून संदर्भात काय अपडेट आहे, मान्सूनची हालचाल काय, या वर्षीच्या पावसाळ्यासंदर्भात ताजी अपडेट आलेली आहे, ती बातमी आपण बघूया. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. एकदा मान्सून संदर्भात बातमी. मान्सूनच्या आगमनाचा सांगावा दक्षिण अंदमानात 13 मे रोजी दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. ही बातमी सविस्तर समजून घेऊ, नंतर कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा मान्सून आगमनाचा सांगावा आला आहे. अंदमान निकोबार बेट समूहावर मान्सून दाखल होण्यास पोषक हवामान होत आहे. येत्या मंगळवारी तारीख 13पर्यंत मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालचे उपसागर आणि निकोबार बेटावर दाखल होण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहे. मान्सूनच्या अंदमानात वेळआधी दाखल होण्याचे संकेत असल्याने केरळातील लवकर आगमनच्या आशा पल्लवित झाल्या आहे. मित्रांनो, दीर्घकालीन आगमनाच्या वेळा लक्षात घेता मान्सून साधारणतः 21 मेपर्यंत अंदमानाची राजधानी पोर्ट ब्लेअर येथे पोहोचतो. त्यापूर्वीच तो दक्षिण अंदमान समुद्रात दाखल होतो. तर 1 जूनपर्यंत केरळमध्ये मान्सून डेरे दाखल होतो. यंदा 13 मे रोजी मान्सून अंदमान समुद्रात दाखल होण्याची शक्यता आहे. गतवर्षात देखील 19 मे रोजी मान्सून दक्षिण अंदमानात दाखल झाला होता. तर केरळमध्ये 2 दिवस आधीच म्हणजे 30 मे रोजी डेरे दाखल झालेला मान्सून 6 जून रोजी महाराष्ट्राच्या तळ कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात पोहोचला होता. मान्सूनचे अंदमानातील आगमन 2020ला 17 मेला तर 2014ला 19 मेला होते. तर मित्रांनो, यंदा नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या मान्सून हंगामात जून ते सप्टेंबर या कालावधीत यंदा 105% पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने जाहीर केला. या अंदाजात 5% कमी अधिक पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली आहे. राज्यात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागराचे तापमान सरासरी वर असून सध्या तटस्थ स्थिती म्हणजेच ला निना नाही आणि एल निनो नाही अशी स्थिती आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातील तापमानाचा फरक इंडियन ओशियन डायपोल IOD सध्या तटस्थ न्यूट्रल स्थितीत आहे. मान्सून हंगामात हे दोन्ही घटक तटस्थ राहण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या केरळातील आगमनाचा मुहूर्त हवामान विभागाकडून जवळपास लवकरच जाहीर केला जाईल. मे महिन्याच्या अखेरीस मान्सून हंगामाच्या सुधारित दीर्घकालीन अंदाज व विभागणी आहे पावसाचे वितरण स्पष्ट करण्यात येणार आहे. चला वळूया मित्रांनो कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, सिंधी सेलू बाजार समिती 310 क्विंटल कापसाच्या आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,850 रुपयाचा दर मिळताना सध्या दिसत आहे. त्यानंतर वर्धा 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. परभणी 90 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,910 रुपयाचा दर जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर 55 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7600 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो वरोरा, 76 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7750 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो वरोरानंतर उमरेड, 58 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7600 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती समुद्रपूर, 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर, 900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सावनेरनंतर अमरावती, 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8100 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजाराचा विचार केला तर बीड, धारूर या ठिकाणी खाजगी बाजार कापसाला जास्तीत जास्त 7704 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर खाजगी बाजार पांढरकवडा, यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त 7575चा दर मिळताना दिसत आहे. भेटूया. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.